सो हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? आहे तुम्ही मजेत असाल. तर आज मी केलेलं आहे, आज मी चालले स्कूलला. तर आमच्या स्कूलमध्ये garba सेलिब्रेशन आहे. तर मी रेडी झालेली आहे बघा. मी तोच ड्रेस घातलेला, मी हे बनलेले ना राधा, तो ड्रेस घातलेला, कारण की हो ड्रेस माझा फेवरेट आहे. आणि तर गाई पण तयार तयार झाले. तर तुम्हाला दाखवते गाई कुठे आहे. गाई कुठे आहे? हे बघा चार्ली, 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 गाई कुठे आहे? गाई गाई वरती गेले, तर आल्यावर तुम्हाला भेटूया. आणि मम्मी इथे आम्हाला टिफिन बनवते. हे बघा, इथे चपाती चालू आहे मम्मीची आणि इथे साबुदाणे. गाई आल्यावर भेटूया, बाय. तर गाईज, मी आता रेडी झालेली आहे. तर हे बघा, माझा लुक तसाच आहे, फक्त मी बांगड्या वेगळ्या घातल्यात आणि बसवडाच घातलाय आणि कानातले वगैरे सेम आहे आणि मेकअप वेगळा केला आहे. बघा बिंदी बघा माझी अशी आणि इथे वेगळं वेगळं. तर कशी दिसते मी कमेंट बॉक्समध्ये सांगा, कशी दिसते. तर गाय गेलेली आहे स्कूलला, तर ती आल्यावर तुम्हाला दाखवते, कारण की खूप लेट झालता ना तिला. तर तिला नेली पप्पांनी आणि मग ती आल्यावर तुम्हाला दाखवते तिचा लुक कसं आहे.
तर गाईज, गायच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन झालं. तर गाय बघा किती सुंदर दिसते. त्यांचा डान्स वगैरे झाला, तर तुम्ही बघाच.
तर गाईज, हे माझ्या स्कूलमधलं सेलिब्रेशन आहे. तर मी फोटो तुमच्याबरोबर शेअर करते, व्हिडिओ मला मिळाली नाही. तर पुढे तुम्ही कंटिन्यू बघाच. आम्ही घरी वगैरे पोचलो आणि डान्स वगैरे केला. आता आम्ही घरी आलेलो आहोत. मी स्कूलमधून आलेली आहे, तर मी सगळं काढलेलं आहे. तर गाय हे बघा, गायू हाय कर. गाय कशी दिसते कमेंट बॉक्समध्ये सांगा. कशी दिसतेस तू? तू सांग.
मी कशी दिसतो?
दया बेन कशी करते डान्स? बापूजी, बापूजी, आता बापूजी. बेन कशी नाचते?
काय बोलते?
ओ हॅलो. आता जेठालाल, जेठालाल, जेठालाल.
हाताचं, हाताचं, हाताचं दाखव कसं.
हाताचा, जेठालालचा. ये बापूजी, जेठालाल, जेठालाल, जेठालाल. आलेली आहे. तर त्यांनी सगळ्यांचे ॲक्टिंग करून दाखवली, बापूजी, परत जेठालाल, दया. तर तिचा तुम्हाला आवडला.
असे हात कर ना इकडे तिकडे आता. हाताचा केला, हाताचा, हाताचा.
बापूजी कसं नाचतो? अरे अरे अरे, पडली. अरे अरे अरे. गाईज, आता मम्मी काढते गायूचं.
गेलास garba? तुम्हाला काही शिकवला का? रा रा र गेला खाली. ये.
चला चला, बस आता.